Hello everyone, welcome to Riddhi's Kitchen. Hello everyone, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा. आज आहे बावीस जानेवारी, गणेश जयंती. गणेश जयंती म्हणजे गणपती बाप्पाचा जन्मोत्सव. आज त्या निमित्त मी खव्यापासून मोदक बनवणार आहे. पण खवा घरी न आणता मी आता घरगुती साहित्यापासून बनवणार आहे. म्हणजे एक वाटी मी अर्धी वाटी पिठी साखर घेतली, एक वाटी दूध घेतलं आणि एक मोठी वाटी दूध पावडर घेतलं आणि पिस्ता आणि केसर घेतला. आता आपण एका कढईत थोडंसं पाणी घालूया. गॅस एकदम कमीच ठेवूया, जास्त गॅस वाढवायचा नाही, कमी गॅसवरच करायचं आहे. पाणी कश याच्यासाठी की आपण जे दूध आता आटवणार आहे ते खाली चिटकायला नको म्हणून आपण थोडंसं पाणी घालून घेतलं आहे. आता आपण कमी गॅसवर दूध हे अर्ध वाटी होऊस तर चांगलं आटवून घेऊया. चमचा सतत ढवळत राहायचा आहे, जेणेकरून दूध आपलं खाली चिपकायला नको आणि कढईच्या आजूबाजू पण जे दूध असेल त्याला आपण चांगलं आटवून घेऊया. आता यात आपण थोडंसं साजूक तूप घालूया, जेणेकरून आपला जो खवा आहे त्याला चमक येण्यासाठी. आता तुम्हाला दिसतच आहे मी एकदम गॅस कमी केलेला आहे. त्यातच आता मी कमी गॅसवर चांगलं हे आटवून घेईल दूध. दूध हे आपल्याला अर्धी वाटी होस तर चांगलं कमी गॅसवरच आटवायचं आहे, गॅस फुल करायचा नाही. आता हे सतत चमचा हलवत राहायचं आहे जोपर्यंत अर्धी वाटी होत नाही तोपर्यंत. एक पाच ते सात मिनटं लागतात आपल्याला कमी गॅसवर दूध आटवायला, कारण दूध हे आपलं एकच वाटी असल्यामुळे पटकन आटवण्यास मदत होते. आता तुम्हाला दिसतच आहे दूध हे बऱ्यापैकी आपलं आटवून गेलेलं आहे. आता तरीही मी चमचा हे सतत ढवळत आहे, कारण चमचा जर आपण हलवणं बंद केलं तर आपलं दूध जे हे आहे ते कढी कढईच्या बुंधाला चिपकून जाईल. हे बघा, अर्ध दूध आता राहिलं आहे, म्हणजे अर्ध वाटी आता राहिलं आहे. आता यात मी जे दूध पावडर आहे मोठी वाटी ते आता थोडं थोडं टाकून मिक्स करेल. पटापट मिक्स करायचं, कारण गुंता व्हायला नको, गिठोडी पडून जायला नको, म्हणून एकसारखं चमचा उलटा करून मिक्स करायचं आहे. सतत एकसारखं स्पीड वाढवून मिक्स करत राहायचं. जोपर्यंत हे दूध आणि दूध पावडर चांगलं मिक्स होत नाही तोपर्यंत चमचा जोरजोरात मिक्स करायचा. स्पीड थोडासाही कमी राहिला की ते त्याच्यात गिठोड्या पडून जातील, त्यामुळे मी एकदम स्पीडली पटापट चमचा हा उलटा करून चाळत आहे. ही पूर्ण प्रोसेस कमी गॅसवरच करायची आहे, एकसारखं पूर्ण. आता हे मिश्रण पूर्ण दहा ते पंधरा मिनटंपर्यंत जोपर्यंत खवा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला चांगलं एक दहा एक संद चमच्याने मिक्स करत राहायचं आहे.
गणेश जयंती म्हणजे काय? भारतीय संस्कृतीत कोणत्याही कार्याची सुरुवात श्री गणेशाने केली जाते. रिद्धी सिद्धीचा दाता, बुद्धीचा देवता मानल्या जाणाऱ्या गणेशाचा जन्मोत्सव म्हणजे गणेश जयंती. माघ शुद्ध चतुर्थीला येणारा हा वरद चतुर्थी म्हणून ओळखले जाते. या दिवशी गणेशाची जयंती साजरी करण्याची प्रथा प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कोकण पट्ट्यात मोठ्या प्रमाणात केली जाते. गणेश जयंती माघ शुद्ध चतुर्थीला साजरी केली जाते. भाद्रपद महिन्यात येणारी चतुर्थी ही गणेश चतुर्थी सार्वजनिक उत्सव म्हणून प्रसिद्ध आहे. हिला आणि ही आपण जी गणेश जयंती ही जी साजरी करतो ती तिला आपण तिलकुंद चतुर्थी असेही म्हणतो. धार्मिक महत्त्व म्हणजे जन्मकथा, पौराणिक कथा. याच दिवशी माता पार्वतीने म मातीचा पुतळा बनवून, गणपतीचा मातीचा पुतळा बनवून त्यात प्राण फुंकले होते आणि याच दिवशी गणेशाचा जन्म झाला होता. म्हणून ही गणेश जयंती ही आपण साजरा करत असतो. मला जेवढं माहिती आहे तेवढं मी तुम्हाला गणेश जयंतीबद्दल माहिती दिली आहे. बघा, बोलता बोलता आपलं खवा हा पण बराच आटवत आला आहे. याला आपण सतत चमचा हलवत आहोत, कारण चमचा जर आपण हलवला नाही तर हे खाली चिपकून जाईल. म्हणून मी जेव्हापासून दूध पावडर टाकलेला आहे तेव्हापासून एकसंध चमचा हा आपला मिक्स क हलवत आहे. हे बघा, बुडबुडे येत आहेत. आपल्याला एकसारखा चमचा हा आपल्याला हलवायचा आहे. आता बघा, बॅटर हे आपलं बऱ्यापैकी घट्ट होत आलं आहे, पण आपल्याला हा घट्टपणा म्हणजे जोपर्यंत चांगला खव्यासारखं आपलं होत नाही तोपर्यंत आपल्याला कढईत हे एकसारखं आटवू द्यायचं आहे. गॅस हा कमी करूनच आटवायचा आहे. तुम्हाला दिसत आहे, आपण जसजसं आपण मिक्स करत आहोत तस तसे हे शिजून शिजून आता घट्ट होत आलं आहे. बघा, सेम खव्यासारखं दिसतं आहे. तुम्हाला याची चव पण अशी आहे की सेम असं वाटेल बाजारातून आपण खवा आणला आहे की काय. आणि याच्यात कोणतंही आपण दुसऱ्या गोष्टी न टाकता फक्त दूध आणि दूधचं पावडरपासून आपण खवा तयार केला आहे. एक पंधरा ते वीस मिनटात आपला खवा रेडी होऊन जातो. बघा, आता खवा हा पूर्णपैकी तयार होत आहे. आता थोड्या वेळाने, आता स दोन ते तीन मिनटात आपला खवा पूर्ण रेडी होऊन जाईल. गॅस हा कमी करत एकसारखा चमचा हलवायचा. हे बघा, सेम आता आहे ना, थोडंच फक्त दोन ते तीन मिनटात आपला खवा हा रेडी होऊन जाईल. सतत चमचा हलवत राहायचा आहे, जेणेकरून खवा हा आपला छान तयार होईल.
आपण त्याला पूर्ण प्रोसेस ही आपले कमी गॅसवरच करायची आहे. तुम्हाला दिसत आहे मी मिक्स करते तसं तसं हा आता कोरडा होत आला आहे. सेम खव्यासारखा खवा आपण दूध आटवतो ना, तो खवा जसा असतो सेम तसा, पण त्याला भरपूर वेळ लागतो. याला आपल्याला जे दहा ते पंधरा मिनटात आपला हा खवा रेडी होऊन गेला. तुम्हाला दिसतच आहे सेम आपण जसा खवा बनवतो तसाच दिसतोय. एकसारखा चमचा हा हलवत राहायचा आहे. आपला खवा हा रेडी आहे. आजचे तुम्हाला माझी गणेश जयंतीबद्दल माहिती कशी वाटली? मला जेवढं माहिती मी तेवढं तुम्हाला सांगण्याचे प्रयत्न केले आहे. गणेश जयंतीच्या दिवशी जो कोणी गणेशाची सेवा करतो त्यालाही पटकन गणेशाचं आशीर्वाद आणि पटकन आपल्या मनातल्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होतात. आणि कोणी कोणी ह्या दिवशी उपवासही धरतात. आपल्या गणपती बाप्पाचा जन्मोत्सव म्हणजे हा आपल्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. त्यासाठी मी आज गणपतीचा उपवासही केला आहे आणि मी त्यांच्या नैवेद्यासाठी मोदकही बनवत आहे. तुम्हालाही कधी वाटले गणेश चतुर्थीला तर तुम्ही बनवून पहा मोदक. घरगुती खव्यापासून मोदक बनवायची जी ह्या मजा असते ती कुठेच नाही. हे बघा, खवा आपला पूर्ण रेडी झाला आहे. आता मी गॅस बंद करून दिला. आता एका डिशमध्ये खवा हा आपण काढून घेऊया. खवा हा थंड होऊ देऊया. खवा थंड झाल्यावरच आपल्याला पिठी साखर मिक्स करायची आहे. जर आपण गरम गरम याच्यात पिठी साखर मिक्स केली तर खवा परत वितळेल, म्हणजे त्याला पाणी सुटून जाईल. हे बघा, सेम खव्यासारखं दिसतंय ना, वाटतोय का बाजारातला खवा आणतो तसा, एकदम प्युअर दूध आणि दूध पावडरपासून. आता मी दोन चमचे अगोदर टाकते, थोडं थोडं पिठी साखर घालेल. तुम्हाला वाटलं तर तुम्ही पिठी साखर कमी घालू शकता. मी द तुम्हाला अर्धी वाटी पिठी साखर दाखवली, पण मी मोठे चार चमचेच पिठी साखर घातली आहे, कारण मला जास्त गोड आवडत नाही म्हणून मी थोडं मिडियम केलं. आणि तुम्हाला जर पिठी साखर जास्त घालायची नसेल तर तुम्ही एक दोन ते तीन चमचे घालू शकता. असं पूर्ण मिश्रण मिक्स करून घेऊ, पूर्ण एकजीव करून घ्यायचं. हे बघा, आपला घरगुती खवा रेडी झाला आहे. आता आपण मोदकचा साचा घेऊया. मोदकच्या साच्यात मी थोडं केसर आणि पिस्ता लावला. मोदक हे आपले सेम हॉटेलमधून आणल्यासारखे दिसायला पाहिजे, जसं आपण बाजारातून आणतो ना सेम तसेच मोदक दिसायला हवे म्हणून मी पिस्ता आणि केसर हे साच्यामध्ये टाकले आहे. आणि साच्यात आपण जेव्हा आपण सारण भरतो ना तेव्हा थोडं दाबून भरायचे, म्हणजे ते साच्यातल्या ज्या कडा आहेत त्या पूर्ण उठून दिसायला हव्या. हे बघा, आता मी दोघं साईडनं भरून घेतलं आहे. आता मी साचा पॅक करेल आणि मागच्या साईडनंही थोडं दाबून मिश्रण भरेल. जेवढं तुम्ही दाबून भरणार तेवढे मोदक एकदम छान बनतील.
हे सर्व मिश्रण थंड झाल्याशिवाय बनवायचे नाही, कारण आपण गरम गरम खवे माव्या खव्यामध्ये जर साखर टाकली तर मिश्रण हे जास्त असं पातळ झाल्यासारखं वाटेल. त्यामुळे मी पूर्ण थंड होऊ दिलं तेव्हाच साखर टाकली. हे बघा, झाला आहे की नाही मोदक एकदम खव्याचा, सेम आपण बाजारातून आणतो तसा. पिस्ता आणि केसरमुळे त्याला अजून छान डेकोरेट झाला. आता पुढचाही मोदक मी तसाच करून घेतला. असे प्रत्येक मोदकच्या वेळेस मी केसर आणि पिस्ता हे लावून घेतले आहे आणि मोदक तयार करून घेतले आहे. साचा भरताना थोडं दाबूनच भरायचा. हे बघा, झाला आपला तिसरा मोदक. असे करत सगळे करत करत मी अकरा मोदक हे तयार करून घेतले आहे. घरगुती आपण खव्याचे मोदक बनवले, पण हे मनाचं समाधानही होतं आणि कुठलंही भेसळयुक्त न करता घरगुती बनवले. चला तर मग आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला? आजचा माझा गणपती बाप्पाचा नैवेद्य, गणपती बाप्पा मोरया. असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी रिद्धीस चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. या मग खव्याचे ला मोदक खाण्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.